नमस्कार, shree Swami Samarth. आपले धार्मिक संग्रह व कथा या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशी विवाह हा विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव, तसेच तुळशी विवाह कसा करावा, तसेच तुळशीचे काय महत्त्व आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याचा प्रघात आहे. कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा असे पाच दिवस ही दिवाळी असते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी होय. अशी श्रद्धा आहे की या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. विष्णूच्या या जागृतीचा जो उत्सव करतात त्याला प्रबोध उत्सव असे म्हणतात. हा उत्सव आणि तुळशी विवाह हे दोन्ही उत्सव एकतंत्राने करण्याची रूढी आहे. विवाहासाठी सजवलेली तुळस, विवाहासाठी सजवलेला बाळकृष्ण, तुळशी विवाह म्हणजे तुळशी वनस्पतीच्या रोपाचे शालिग्राम किंवा विष्णू किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण यांच्याशी विवाह प्रबोधिनी एकादशीपासून करण्याची पूजोत्सव प्रथा आहे. भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीला संपूर्ण चार महिने झोपल्यानंतर उठतात, तेव्हा तुळशीशी लग्न लावतात. भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय आहे. तुळस ही लक्ष्मीचे स्वरूप मानली जाते. हिंदू धर्मात तुळशीला पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतात व सर्व भागात उगवणारी वनस्पती आहे. बहुतेक हिंदू कुटुंबांच्या घरामध्ये अंगणात तुळशी वृंदावन असते. विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव कार्तिक द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी संध्याकाळी करतात, पण मुख्यतः द्वादशीला करतात. तुलसी विवाह हे व्रत मानले जाते. हे व्रत केल्याने कर्त्याला कन्यादानाचे फल मिळते असे मानले जाते. घरातीलच कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची तुळशी रोप असलेल्या कुंडीची गेरू व चुन्याने रंगरंगोटी करतात आणि सजवतात. त्यावर बोर, चिंचा, आवळा, कृष्णदेव सावळा असे लिहितात. बोर, चिंचा, आवळा, सीताफळ, कांद्याची पात त्यात ठेवतात. कुटुंबातील कर्ता माणूस स्नान करून तुळशीची व कृष्णाची पूजा करतो. नंतर त्यांना हळद व तेल लावून मंगल स्नान घालतो. तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात व त्यावर मांडव म्हणून उसाची व धांड्याची खोपटी ठेवतात.
पूजेचे उपचार समर्पण करून विष्णूला जागे करतात व त्यानंतर बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टक म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. कर्त्याने यानंतर तुळशीचे कन्यादान करावे, नंतर मंत्र पुष्प आणि आरती करावी असा संकेत आहे. घरच्या कन्येस श्रीकृष्णासारखा आदर्श वर मिळावा असा त्यामागील हेतू आहे. या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याची पद्धत आहे. आता आपण बघूया की तुळशी विवाह कसा करावा. तुळशी विवाहाचे तीन महिने आधीपासून तुळशीच्या रोपाला नियमित पाणी घालून त्याची पूजा करावी. मुहूर्तानुसार मंत्रोच्चारण करून दाराला तोरण लावा व मंडप लावा. चार पुरोहितांकरवी गणपती मातृका पूजा करा. यानंतर लक्ष्मीनारायणाची मूर्ती व तुळशी पत्रासोबत सोने व चांदीची तुळस आसनावर ठेवा. यजमानाने पत्नीसोबत उत्तराभिमुख आसन ग्रहण करावे. गोरज मुहूर्तावर देवाचे पूजन करावे. मंत्रोच्चारासहित कन्येस दान करावे. यानंतर हवन व अग्निभोवती सप्तपदी पूर्ण करावी. नंतर वस्त्र व आभूषणे घालावी. त्यानंतर ब्राह्मण भोजन करून मग स्वतः अन्न ग्रहण करावे. शेवटी मंगलाष्टकांनी विवाह लावावा. आता आपण तुळशीचे महत्त्व काय आहे ते बघूया. तुळशी हे दिसायला साधारण रोप असले तरी भारतीयांसाठी ते पवित्र आहे. पूजेच्या साहित्यात तुळशीपत्र गरजेचे असते. त्याशिवाय देव प्रसाद ग्रहण करत नाही असे मानले जाते. नवमी दशमीचे व्रत पूजा करून नंतरच्या दिवशी तुळशीचे रोप ब्राह्मणाला दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. स्नानानंतर रोज तुळशीच्या रोपाला पाणी देणे आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. तुळशीमुळे तिच्या आसपासच्या वातावरणातील हवा शुद्ध होते. तुळशी पत्रांचा अर्क बऱ्याच आजारांवर रामबाण उपाय करतो.